आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
17 नोव्हेंबर हा आपले देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस आहे आणि 2 ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधींची जयंती आहे. तर हा 15 दिवसाचा जो कालखंड आहे तो राज्यभर सेवा पंधरवडा म्हणून राबवण्याचा शासनानं एक शासन निर्णय काढलेला आहे. आणि यातील लोकोपयोगी लोकांच्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या या 15 दिवसाच्या कार्यक्रमात घेण्यात आल्या. ह्या पंधरवड्यात 3 प्रकारात विभागणी केलेला आहे. पहिला की रस्तेविषयक प्रश्न, दुसरं सर्वांसाठी घरे ही योजना अंमलबजावणी करताना ज्या लोकांना जमीन नाही त्यांना जमीन उपलब्ध करून दे, आणि तिसरं स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या अधिकारात काही नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले. पहिल्या टप्प्यात 17 नोव्हेंबरला काल आपण सगळ्या ग्रामपंचायत ग्रामसभा घेऊन शिवार फेरी पहिली केलेली आहे. त्यात नकाशावर रस्ते आणि नकाशावर नसणारे रस्ते यांची यादी करून ग्रामसभेत वाचलेली आहे. जे नकाशावर रस्ते आहेत त्यांना आता नंबरिंग करून, जसं राज्यमार्ग ग्रामीण मार्गांना नंबर असतात तसं त्यांना नंबरिंग करून नंबर द्यायचं काम झालेलं आहे. दुसरं, रस्त्याच्या समस्या ह्या माझ्या आता नोकरीतला अनुभव आहे की रस्त्याचं नसून रस्त्या सोडून अन्य मार्गाने रस्ते अडवले जातात. त्यात काय सामोपचाराचा मार्ग काढता येतं का, रस्ते खुला करता येतात का, हा या 15 दिवसाचा भाग आहे. आणि एकूण 8 रस्ते भूमी अभिलेखकडं जे नकाशावर नाहीत त्याचे सीमांकन करून 8 रस्ते खुले करून देण्याचा आम्ही निश्चित केलेला आहे. त्यात भूमी अभिलेख यादी पाठवलेली आहे, या सीमांकन करून 8 रस्ते होणार. दुसरा सर्वांसाठी घरे, सर्वांसाठी घरेमध्ये आपण कडलास, चिंचोली आणि लोटेवाडी इथं जे बेघर जे लाभार्थी आहेत घरकुलचे त्यांना जागा उपलब्ध करून दिलेली आहे. वाकीशिवण्याचा एक प्रस्ताव आमच्याकडे आलेला आहे. आता ज्या लोकांना सरकारी जमीन उपलब्ध नाही त्यांना सरकारी जमीन विकत घेण्याची तरतूद आहे, परंतु घरकुलाचं एक क्लस्टर व्हावं, 40-50 घरकुल एकत्र व्हावं अशा दृष्टीने जमीन उपलब्ध करून देण्यासाठी दुसरा प्रयत्न. आणि तिसरं जे नाविन्यपूर्ण उपक्रम आहे त्यामध्ये फेरफारासाठी कुणीही माणूस तहसील कार्यालयात तलाठी गेला नाही पाहिजे, 15 दिवसात फेरफार निर्गत झाले पाहिजे. या 2 प्रकारचे फेरफार असतात, एक विवादग्रस्त, अविवादग्रस्त. अविवादग्रस्त हे फक्त 0.5 कुठं माणूस नोटीस वगैरे सापडत नाही किंवा अशा तांत्रिक कारणावरच राहायला पाहिजे, 0.5% राहिलं पाहिजे. आणि विवादग्रस्त 3 महिन्याच्या आत 10%च फक्त शिल्लक राहिले पाहिजे असं अवलंबून आहे. दुसरं, ज्या गावाला स्मशानभूमी नाही त्या स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून दिली. तिसरा, दाखले देणे. तर दाखल्यामध्ये 3 प्रकारचे विषय महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे जे VJNT म्हणजे जे भटकी जमात आहे त्यांचे कागदपत्र उपलब्ध नाही, तर शासनाने अनेक निर्णय काढले, त्यांचं मूळ तपासा आणि गृह चौकशी करून पारधी आणि VJNT. तर हे आम्ही 24 तारखेला तालुक्यात 10 ठिकाणी शिबिर घेतलेलं आहे. आणि त्यातच जो समाजातला शोषित वर्ग आहे त्यामध्ये तृतीयपंथीय, एकल संवर्गीय राहणाऱ्या महिला, ज्या परित्यक्ता असतील, विधवा असतील, ज्या एकटा महिला राहतात, अनाथ मुलं ज्यांचे आईवडील दोन्ही वारलेले आहेत. आणि चौथा मुद्दा आहे की आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे कुटुंब यांना आपण संजय गांधीचा लाभ मिळवून देण्यासाठी 24 तारीख शिबिरात घेतलेला आहे. दुसरं, इतके प्रकरणं कोर्टात केसेस असतात तर कधी कधी सामोपचारानं प्रकरणं मिटतात. त्यामुळे आमच्या तालुक्यात माझ्याकडं, आमच्या नायब तहसीलदारकडं, मंडळाधिकारी जेवढी प्रकरणं चालली तेवढी सगळी प्रकरणं आम्ही 29 तारखेला लोक अदालतमध्ये ठेवणार आहे. त्यासाठी बार असोसिएशनचे वकील साहेबांचे आमचं बोलणं झालं, त्यांच्या चर्चा केलेली आहे. आणि त्या दिवशी जेवढे सामोपचारण प्रकरणे मिटतील त्या दिवशीच आदेश 29 तारखेला अशी लोक अदालत आम्ही ठेवलेली आहे. असे नाविन्यपूर्ण सेवा पंधरवड्यात उपक्रम केलेला आहे. आपणही नेहमीच प्रसिद्ध देता, तर हा शासनाचा उपक्रम आणि तहसील म्हणून आम्ही त्याला अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. काल ग्रामसभाही चांगल्या जोशा वातावरण झालेले आहे. तर आपणही प्रसिद्धी द्यावी अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
साहेब, 24 सप्टेंबर रोजी विविध शासकीय दाखल्याचं वाटपाचं शिबिर ठेवलेलं आहे एक दिवसीय 10 मंडळाच्या ठिकाणी.
दहा ठिकाणी 10 मंडळ ठिकाणी आपण आतापर्यंत आपण प्रत्येक मंडळ ठिकाणी 3 शिबिरं घेतलेली आहेत.
ते कशा प्रकारे असणार?
त्या ठिकाणी सगळी महासेवा केंद्र बोलवणार आणि ज्यांना गरज आहे त्यांचे कागदपत्र तलाठी ग्रामसेवक तिथेच उपलब्ध आहे, त्यांना तिथेच दाखले देऊन त्यांचं ऑनलाईन करून त्यांना दाखले देणार.
तालुक्यातील नागरिकांना काय तुम्ही हे द्याल?
तालुक्यातील नागरिकांना ज्यांना अडचणी आहेत, सारखं तहसील तलाठी यांच्याकडे चक्कर मारायला लागतात, तलाठीला आता अतिवृष्टी इतर कामात ह्याच्यात त्यात व्यस्त असतात, तर एकाच ठिकाणी सगळ्या सुविधा उपलब्ध करणं व्हाव्या म्हणूनच ही कॅम्पची शिबिरांची संकल्पना आहे. तर ज्यांना असे दाखले हवे आहेत त्यांना एकाच दिवशी शिबिरात आम्ही दाखले देण्याचं नियोजन 24 तारखेला. आणि यापूर्वी 3 शिबिर घेतले, त्याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. शासनाचं धोरण आहे की तालुक्यात मंडळ मुख्यालय किमान वर्षातनं 4 शिबिरं, तर आमचं हे मंडळ मुख्यालय आता चौथं शिबिर चालू वर्षात होत आहे.
धन्यवाद.